Shree Swami Samarth. भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर म्हणतात. ज्या घरात भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तिथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकरच प्रसन्न होतात. भगवान शिवांचे भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात. परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवांच्या पूजेमध्ये चुका करणे टाळावे. म्हणून भगवान शिवाच्या पूजेचे विशेष नियम कोणते आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. नियमाचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळेल आणि भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद मिळेल. आपल्याला अकाली मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारे सर्व संकट भगवान शिव स्वतः निरसन करतील. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू, भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्ताने महादेवाची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाचा मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्राचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकता. पण त्याच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत. प्रत्येक शिवभक्ताचे नेहमी नियम पाळावे. सोमवारी अशी पूजा करा. सोमवार भगवान एक शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिवमंदिरात जा आणि भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करा. भगवान शंकर यांना बेल, धोत्रा, भाग इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. 2. तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करता वेळीच दिशेची विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कोठेही कोणत्याही दिशेला लावू नका, तर घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज त्यांची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीचे निमुळते टोक उत्तरेकडे असावी. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते, म्हणून भगवान शिवांच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता. 3. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दक्षिण दर्शन क्वचित शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा जिथे स्थापित केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक करू नका. 4. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूपासून झाली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळाने भगवान शंकराचा महामंत्र जपला तर ती माळा कधीही गळ्यात घालू नका. 5. जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्यांच्या आसनावर बसून पूजा करावी. शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकला नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने त्यांना आनंद होतो असे म्हटले जाते. बरेच म्हणून आपण या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेत मग्न व्हावे. 6. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचेही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवापिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही तेवढे आहेत तेवढेच अर्पण करावे. मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेली बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करावे. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग ज्याला वर्ज म्हणतो तो तोडून शिवलिंगावर पान उलटे अर्पण करा.
7. शिवाच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्यामध्ये आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत. महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलाचा वापर करू नये, कारण या गोष्टीची काळजी तुम्ही घ्यावी. 8. स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत. मळलेले, फाटलेले असे कपडे घालू नयेत. आपलं मन देखील यामुळे स्वच्छ आणि पवित्र राहतात. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही जरूर करावा. 9. पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धूतर, पांढरे फूल, राख, चंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई अर्पण करा. 9. ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्रांचा पाठ करू शकता. 10. उपवास पाळणे. दिवसातून एकदाच खाणे, फळाचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा. सत्य बोला, संयमी राहा. मांस आणि मद्यपान करू नका. यामुळे आपल्यामध्ये नकारात्मक प्रवेश होतो. 11. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका आणि वाचा. 12. शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजास्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृत आणि अभिषेक करताना या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धुत्रा, पांढरी फुले, अक्षता, पंचामृत, फळे, मिठाई अर्पण करताना ओम नमः शिवायचा मंत्र 108 वेळा जप करा. उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतर उपवास सोडा. हलका आहार घ्या. खिचडी, उपमा घेतात. बरेच भक्त उपवास सोडतात, न बोलण्याचा देखील संकल्प करतात. 13. शिवलीला अमृत ग्रंथातील 11वा अध्याय संध्याकाळी वाचा. यामुळे संपूर्ण शिवलीला अमृत वाचल्याचे फळ मिळते. नंतर भगवान शिवाची आरती करा, कथा श्रवण करा आणि पारायण. संध्याकाळच्या पूजानंतर जेवण करा. आणि सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात. 14. सुख, समृद्धी, सतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात. पुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेहसंबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिन्यामध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळत असतात. 15. 12 महिन्यापैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौतिक सुख मिळते आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखांपासून आणि दरिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तसेच या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतो. 16. श्रावण महिन्यातून लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तामसिक अन्नाचे कारक आहेत. 17. भगवान भोलेनाथला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता. 18. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. 19. सोमवारी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्याही दूर होतील. 20. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. 21. सोमवारी दान करणे शुभ असते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर, मिठाई यासारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. 22. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. 23. सोमवारी शिवलिंगावर दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनात अडथळे दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. 24. भगवान शिवाच्या पूजेत या चुका मुळीच करू नयेत, अन्यथा पूजा केल्याचे फळ मिळत नाही. तुम्ही विशेषतः लक्षात ठेवा की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपंती अर्पण करू नये. यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित होतात. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच नाशपती आहे. 26. कधीही काळे कपडे परिधान करून भगवान शिवांची पूजा करू नये. यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्यालाही वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. म्हणून काळा रंग वर्ज्य करा. 27. शंख आणि तुळशी शिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवांच्या पूजेमध्ये मात्र चुकून सुद्धा करू नका, कारण शिवपूजेमध्ये या दोन्ही गोष्टी निषिद्ध आहेत. 28. भोलेनाथांचा प्रसन्न करायचा असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलंबित काम पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदा फळे खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्न खाऊ शकता. ही माहिती तुम्ही संपूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.